श्री गणेश पुराण कथा अध्याय चौथा, भृगु ऋषींची भेट. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, देवनगर सोडल्यानंतर सोमकांत राजा आपल्या पत्नी व प्रधानांसमवेत एका अरण्यात प्रवेशले. राणी व प्रधान त्यांची काळजी घेत होते. ते चौघे ठिकठिकाणी वस्ती करत त्या निबिड वनप्रदेशातून पुढे जात राहिले. पुढे त्यांना एक विस्तीर्ण सरोवर दिसले. त्यात स्वच्छ पाणी होते आणि असंख्य कमळे उमललेली होती. त्याभोवतीचा सर्व परिसर अत्यंत रम्य व हिरव्यागार वनश्रीने नटलेला होता. ते सर्व पाहून त्यांना आपण एखाद्या नंदनवनातच आलेलो आहोत असे वाटले. वृक्षांच्या शीतल छायेने त्यांचा थकवा निघून गेला. सुगंधित वायूने मनाची मरगळही निघून गेली. राजा व राणींनी या सरोवरात स्नान केले. पाणी पिऊन तहान भागवली. राजा एका झाडाखाली विश्रांती घेऊ लागले. राणी त्यांचे पाय चेपू लागल्या. श्रमलेले राजा बघता बघता निद्राधीन झाले. त्यांचे दोन्ही प्रधान फळे व कंदमुळे आणायला गेले. थोड्या वेळाने एक सुंदर व तेजस्वी ऋषिकुमार त्या सरोवरापाशी आले. बऱ्याच दिवसांनी एका तपस्व्याचे दर्शन झाले म्हणून सुधर्मा राणींना आनंद झाला. त्यांनी त्यांना हाक मारली आणि ते जवळ येताच त्यांची विचारपूस केली. ते म्हणाले, माझे नाव च्यवन. मी भृगु ऋषींचा पुत्र आहे. पुलोमा या माझ्या माताजी आहेत. मी पाणी नेण्यासाठी नेहमी इथे येतो. आमचा आश्रम इथून जवळच आहे. पण तुम्ही कोण आहात? या घनघोर वनात कशासाठी आला आहात? तुम्ही या पुरुषांच्या पत्नी असाव्यात असे वाटते. तुमचे पती पूर्वी सुंदर असावेत. मग यांची अशी दुर्गती का झाली? तुम्ही सुंदर आहात. तुम्ही यांचा अंगीकार कसा केलात? तुमच्या मातापित्यांनी या विवाहास कशी मान्यता दिली? च्यवनाचे प्रश्न ऐकून सुधर्मा राणींच्या डोळ्यात शोकवेगाने अश्रू तरळले. त्यांनी त्यांना आपला पूर्ववृत्तांत सांगितला व म्हणाल्या, मला अहोरात्र माझ्या पतीचीच चिंता लागली आहे. त्यांच्यासारख्या सद्गुणी राजांवर ओढवलेल्या या दुःख उपभोगाचेच मला फार वाईट वाटत आहे. कोणीतरी यावे आणि माझ्या पतींना या व्याधीपासून सोडवावे असे मला वाटते. निरुपाय होऊन आम्ही या अरण्यात आलेलो आहोत आणि उर्वरित काळ इथेच ईश्वर चिंतनात घालवणार आहोत. सुधर्मा राणींची ती दुःखद कथा ऐकून च्यवनांना अतिशय वाईट वाटले. त्यांनी त्यांचा निरोप घेतला आणि पाण्याने भरलेला कलश घेऊन आश्रमात परतले. ते बराच वेळ कोणाशी काही बोललेच नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावरची उदासीनता भृगु ऋषींच्या तत्काळ लक्षात आली.
त्यांनी त्यांना हाक मारून प्रेमाने जवळ बोलावले. त्यांच्या पाठीवरून मायेने हात फिरवला व म्हणाले, बाळ, आज तुमच्या मुखावर ही अस्वस्थता का? च्यवनांनी त्यांना सोमकांताचा सर्व वृत्तांत सांगितला. तो ऐकून त्यांचे अंतःकरणही गलबलले. ते म्हणाले, च्यवन, तुम्ही त्या सर्वांना आपल्या आश्रमात घेऊन या. त्यांच्या आज्ञेने ते धावतच सरोवरापाशी गेले. तेथे राजांचे प्रधानही दृष्टीस पडले. सोमकांतही उठून बसले होते. च्यवनांनी राजांना भृगूंचा निरोप सांगितला. तेव्हा राजा राणींना खूपच आनंद झाला. ती सर्व मंडळी आश्रमात प्रवेशली. तिथे टुमदार पर्णकुट्या होत्या, गायींचे गोठे होते, फुलझाडे होती, फळझाडे होती, हरणे, ससे व मोर होते. आश्रमशाळेतून वेदमंत्राचा घोष ऐकू येत होता. तेथील वातावरणात पावित्र्य आणि मांगल्य नांदत होते. ते सर्व पाहून त्या चौघांना खूपच प्रसन्न वाटले. तेथील एका मध्यवर्ती कुटीत भृगु ऋषींची शांत धीरगंभीर मूर्ती व्याघ्रचर्मावर बसली होती. त्यांच्या मुखावर तपश्चर्येचे तेज झळकत होते. त्यांच्या पावन दर्शनाने त्या चौघांना कृतकृत्य झाल्यासारखे वाटले. त्यांनी ऋषींना विनम्रतेने नमस्कार केला. राजा सोमकांतांनी त्यांना आपली मूळ व्यथा सांगितली. ते पुढे म्हणाले, ऋषिवर्य, या व्याधीचे निरसन व्हावे म्हणून मी आजपर्यंत अनेक उपचार केले, पण उपयोग झाला नाही. आज पूर्वपुण्याईने तुमचे दर्शन झाले. तुमच्या कृपेने माझी व्याधी बरी होईल अशी माझी दृढ श्रद्धा आहे. मी तुम्हाला शरण आलो आहे. तुम्ही माझे रक्षण करा. सोमकांताची प्रार्थना ऐकून भृगु म्हणाले, राजा, पूर्वजन्मीच्या पापामुळेच तुम्हाला या महाव्याधीने ग्रासले आहे. त्याविषयी मी एक सविस्तर सांगणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही भोजन करून घ्या. आता काळजी करू नका. तुम्ही इथे आला आहात त्याअर्थी तुमची या व्याधीतून सुटका होईल याची खात्री बाळगा. भृगु ऋषींचे भाषण त्या सर्वांना मोठा दिलासा देऊन गेले. ऋषींनी त्यांना उत्तम वस्त्रे दिली. प्रेमाने व आग्रहाने पोटभर खाऊ घातले. त्यांना विश्रांतीसाठी मृदू शय्या दिल्या. राजांच्या मनातील चिंता आणि उद्विग्नता निघून गेली होती. त्या निरामय शांत वातावरणात कधी झोप लागली ते त्यांना कळले देखील नाही. अशा प्रकारे अध्याय चौथा समाप्त झाला. श्री गणेश पुराण कथा अध्याय पाच, सोमकांताचे पूर्वजन्म चरित्र. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, दुसरा दिवस उजाडला. भृगु ऋषींनी प्रातःकालीन नित्यकर्मे आटोपली. त्यानंतर त्यांनी सोमकांत व सुधर्मा यांना बोलावून घेतले. भृगु त्रिकालज्ञानी होते. त्यांनी अंतर्ज्ञानाने राजाचे पूर्वजन्म चरित्र सांगण्यास सुरुवात केली. म्हणाले, विंध्य पर्वताजवळ कोल्हार नावाचे एक रमणीय नगर होते. तिथे एक श्रीमंत वैश्य राहत असत. त्यांचे नाव चिद्रूप.
सुभगा या त्यांच्या पत्नी. त्या रूपगुणसंपन्न आणि पतिव्रता होत्या. या दाम्पत्यास उशिराने एक पुत्र झाले. त्याचे नाव कामंदा. ते देखणे होते. त्या वैश्य पतीपत्नींनी त्या एकुलत्या पुत्राचे मोठ्या लाडाकोडात संगोपन केले. ते उपवर झाल्यावर कुटुंबिनी नावाच्या एका सुंदर कन्येशी त्यांचा विवाह लावून दिला. त्या पतिभक्तिपरायण होत्या. त्यांना सात पुत्र व पाच कन्या अशी एकूण बारा अपत्ये झाली. कालांतराने चिद्रूप वैश्य मरण पावले. त्यांच्या पत्नी सुभगा या सती गेल्या. मातापित्यांच्या निधनानंतर कामंदा हेच त्यांच्या संपत्तीचे वारस होते. एकदम मोठी संपत्ती हाती आल्यामुळे ते द्रव्य उधळून मनसोक्त मौजमजा करू लागले. त्यांना व्यवहाराची जाण नव्हती. संपत्तीचे रक्षण केले पाहिजे हा विचारही त्यांनी कधी केला नाही. त्यांची अविचारी उधळपट्टी पाहून कुटुंबिनींनी त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला. पण हट्टी व हेकेखोर कामंदांनी त्यांच्या बोलण्याकडे कायम दुर्लक्षच केले. शेवटी व्हायचे तेच झाले. कामंदा कफल्लक झाले. कुटुंबाचे पालनपोषण करता येत नाही म्हणून त्यांनी मुलांसह आपल्या पत्नींना त्यांच्या माहेरी पाठवून दिले. शेवटी त्यांनी राहते घरही विकले, ते द्रव्यही उधळले. अशा प्रकारे त्यांची उत्तरोत्तर अधोगतीच होत राहिली. नंतरच्या काळात पैसा मिळवण्यासाठी ते चोऱ्या करू लागले. लांडीलबाडी करू लागले. खोटे दस्तऐवज तयार करणे, धमक्या देणे, कर्ज बुडवणे, फसवणूक करणे अशा नाना प्रकारांनी ते लोकांना त्रास देऊ लागले. त्यांच्या उपद्रवांनी संतस्त झालेल्या लोकांनी शेवटी तेथील राजाकडे तक्रार केली. त्यांचे गाऱ्हाणे ऐकून त्यांनी कामंदांना हद्दपार केले. त्यामुळे ते अधिकच चवताळले. ते अरण्यात वास्तव्य करून वाटमाऱ्या करू लागले. यात्रेकरूंना लुबाडणे, कोणाकडे काही मिळालेच नाही तर त्याला ठार मारणे, हौसेखातर पशुपक्ष्यांची हत्या करणे अशी अनेक कुकर्मे ते करू लागले. त्यांनी स्वतःची एक टोळी बनवली. तिच्या गुन्हेगारी कारवायांनी जनमानसात मोठी दहशत निर्माण केली. त्यांनी अरण्यातच मोठा वाडा बांधला व त्यात कुटुंबीयांसह राहू लागले. एके दिवशी एक दुर्बळ ब्राह्मण त्या अरण्यातून कुठेतरी जात होते. वाटमारीसाठी दबा धरून बसलेले कामंदा उग्ररूप धारण करून एकदम त्यांच्यासमोर ठाकले. त्यांनी त्यांच्या मनगटास धरले आणि द्रव्य देण्यासाठी दरडावले. ते ब्राह्मण गरीब होते. त्यांच्याकडे द्रव्यच नव्हते. त्यामुळे ते दरोडेखोर नक्कीच आपले प्राण घेणार या भीतीने ते थरथर कापू लागले. ते कामंदांना काकुळतीने प्रार्थना करू लागले. म्हणाले, मी एक निर्धन ब्राह्मण आहे आणि पोटापाण्यासाठी भटकंती करत आहे. माझ्या घरी पत्नी व मुले आहेत.
तुम्ही माझा वध केलात तर त्यांच्यावर उपासमारीची वेळ येईल. मी तुम्हाला शरण आहे. माझा वध करू नका. ब्रह्मरक्षणासारखे थोर धर्मकृत्य नाही आणि ब्रह्महत्येसारखे घोर पातक नाही. तुम्ही माझी हत्या केलीस तर हजारो वर्ष नरकात खितपत पडाल. तुम्हाला पितरांनाही अधोगती प्राप्त होईल. म्हणून सावध व्हा. अविचाराने दुष्टकृत्य करू नका. पण दुष्ट कामंदांना त्यांची जराही दया आली नाही. ते ब्राह्मण दरिद्री आहेत याची त्यांना चीड आली. त्याच रागाच्या भरात त्यांनी तलवारीने त्यांचा शिरच्छेद केला. अनेक प्रकारची पापकर्मे करून कामंदा निर्दयी झाले होते. ते कसलाही विधिनिषेध पाळत नसत. त्यांनी आपल्या जीवनात हजारो हत्या केल्या. पुढे त्यांना वृद्धत्व आले. त्यांचे शरीर थकले. डोळ्यांना नीट दिसेनासे झाले. निद्रा येईनाशी झाली. त्यांना अनेक व्याधींनी पछाडले. त्यामुळे कुटुंबीय त्यांचा तिरस्कार करू लागले. त्यांच्या पालनपोषणासाठी आपण हजारो दुष्कृत्य केली. त्या आपल्या स्त्री पुत्रादिकांकडून अवहेलना होऊ लागल्यामुळे कामंदा अहोरात्र पश्चाताप करू लागले. त्यांनी दानधर्म करायचे ठरवले, पण भीतीने कोणीही ब्राह्मण त्यांच्या घरी फिरकले नाही. अशा प्रकारे त्यांची दुष्कीर्तीच त्यांच्या पूर्वकर्माच्या आड येऊ लागली. शेवटी काहीतरी पुण्य करायचेच या प्रेरणेने झपाटलेल्या कामंदांनी त्याच अरण्यातील एका पडीक गणेश मंदिराचे जीर्णोद्धार करायचे ठरवले. त्यांनी एका परिचित ब्राह्मणांना बोलावून घेतले. त्यांनी आपली इच्छा सांगितली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यासाठी बरेच धन खर्च केले. त्या देवळाभोवती प्रशस्त व रमणीय बाग तयार केली. लोकांच्या सोयीसाठी तिथे चार विहिरी बांधल्या. त्या सत्कर्मामुळे त्यांच्या मनाला मोठे समाधान प्राप्त झाले. त्या कार्यातून उरलेले धन त्यांनी आपल्या मुलाबाळांना वाटून टाकले. काही कालावधीनंतर कामंदा मरण पावले. यमदूतांनी भयंकर नरकात घालून त्यांचे खूप हाल केले. कालांतराने त्यांना न्यायासाठी यमधर्म आणि चित्रगुप्तांसमोर उभे करण्यात आले. यमराजांनी त्यांना विचारले, तुम्ही आधी काय भोगणार आहात, पुण्य की पाप? कामंदा म्हणाले, धर्मराज, मी आधी पूर्वजन्मातील पुण्यकर्मफल भोगू इच्छितो. त्यांच्या इच्छेनुसार यमराजांनी त्यांना पुण्य भोगण्यासाठी सौराष्ट्रातील देवनगरात राजांच्या पोटी जन्माला घातले. राजा, ते कामंदा तुम्हीच आहात. गणेश मंदिराचा जीर्णोद्धार केल्यामुळे तुम्हाला राजऐश्वर्य प्राप्त झाले. पण पुण्यक्षय होताच दुष्कर्माची फळे भोगण्यासाठी कुष्ठरोगासारखी महाव्याधी झाली आहे.
भृगु ऋषींच्या मुखातून स्वतःचे पूर्वजन्मचरित्र ऐकून राजा सोमकांतांना मोठे आश्चर्य वाटले. भृगूंबद्दल त्यांच्या मनात संशय निर्माण झाला. ते महर्षी सत्य बोलत आहेत की असत्य हेच त्यांना कळेना. त्यांच्या मनात विचारांनी काहूर माजले. ते बराच वेळ निशब्द बसून राहिले. तेवढ्यात त्यांना स्वर्गातून अनेक पक्षी आकस्मिक प्रकट झाले. ते त्यांच्यावर झेपावून चंचुप्रहार करू लागले. त्यामुळे आधीच क्षतिग्रस्त झालेल्या त्यांना असह्य वेदना होऊ लागल्या. ते ओरडू लागले, तडफडू लागले. त्यांनी तळमळून विचारले, ब्राह्मण, हा काय प्रकार आहे? आपले आश्रमस्थान निर्भय म्हणून प्रख्यात आहे. असे असताना माझ्यासारख्या गलितगात्र रुग्णावर हे पक्षी का तुटून पडू लागले आहेत? भृगु म्हणाले, राजा, मी त्रिकालदर्शी आहे, सत्यवचनी आहे. असे असूनही माझ्या बोलण्याने तुमच्या मनात विकल्प निर्माण झाला म्हणून तुम्हाला हे फळ भोगावे लागत आहे. तुम्ही माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा. तो विश्वास तुमच्या अंतःकरणात निर्माण झाला तर माझ्या एकाच हुंकाराने हे सर्व पक्षी नाहीसे होतील. सोमकांतांनी मनातील सर्व विकल्प टाकून दिले. ते त्यांना एकोभावे शरण गेले. तेव्हा त्यांनी मोठ्याने हुंकार भरताच ते सर्व पक्षी क्षणार्धात अदृश्य झाले. ते पाहून सोमकांतांना मोठे नवल वाटले. अशा प्रकारे अध्याय पाचवा समाप्त झाला. अशाच प्रकारे पुढील नवनवीन अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनना प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन अध्यायाचे अपडेट तुम्हाला मिळेल सर्वात अगोदर. धन्यवाद.